यानंतरची बातमी ती अमेरिकेच्या माजी राष्ट्राध्यक्षांची. अमेरिकेचे माजी अध्यक्ष Joe Biden यांना प्रोस्टेट कॅन्सरचं निदान झालंय. त्यांच्या कार्यालयानं याबाबतचं निवेदन जारी करून माहिती दिली आहे. 82 वर्षीय Joe Biden यांनी 2020 ते 2024 या दरम्यान अमेरिकेचं अध्यक्षपद भूषवलंय. दुसऱ्यांदा निवडणूक लढताना त्यांनी वाढत्या वयाबरोबरच आजारपणामुळे देखील ऐन वेळी निवडणुकीतून माघार घेतली होती. त्यांचा हा कॅन्सर हाडांपर्यंत पसरल्याची माहिती आहे. Joe Biden यांना झालेला कॅन्सर पुरुषांमध्ये आढळणाऱ्या सर्वाधिक कॅन्सरपैकी एक आहे. नेमका हा कॅन्सर काय आहे, किती धोकादायक आहे, बायडन यांच्या कॅन्सरचं प्रमाण काय आहे, पाहूया एक रिपोर्ट. Joe Biden म्हणजे अमेरिकेच्या इतिहासातील सर्वात वयोवृद्ध अध्यक्ष. 2020 मध्ये त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांचा पराभव करून अध्यक्षपद पटकावलं होतं. निवडणुकीला ते पुन्हा उभे राहिले, मात्र वाढतं वय, त्यांची तब्येत हेच मुद्दे सर्वाधिक चर्चेत राहिले. ऐनवेळी त्यांना निवडणुकीतून माघारही घ्यावी लागली आणि आता त्यांना एका भयंकर रोगाचं निदान झालंय. त्यांना प्रोस्टेट कॅन्सर झालाय. हा कॅन्सर त्यांच्या हाडांमध्ये पसरलेला असल्याचं त्यांच्या कार्यालयानं रविवारी प्रसिद्ध केलेल्या एका निवेदनातून सांगितलंय. गेल्या आठवड्यात मूत्रविसर्जनासंबंधी काही लक्षणांमुळे चाचण्या तपासण्या केल्यानंतर त्यांना कर्करोग झाल्याचं स्पष्ट झालं. त्यांना कॅन्सर झाल्याचं कळताच त्यांच्या तब्येतीसाठी जागतिक स्तरावरून प्रार्थना आणि शुभेच्छा दिल्या जात आहेत. अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सोशल मीडियावर पोस्ट करून बायडन यांना प्रकृती सुधारण्यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. फर्स्ट लेडी मेलेनिया ट्रम्प आणि मी Joe Biden यांच्या आजाराबद्दल ऐकून दुःखी आहोत. आम्ही जिल आणि त्यांच्या कुटुंबासाठी मनापासून सदिच्छा व्यक्त करतो. मी बायडन यांना लवकर आणि पूर्ण बरे होण्यासाठी शुभेच्छा देतो. तर बायडन यांच्यासह उपाध्यक्ष राहिलेल्या कमला हॅरिस यांनीही बायडन कुटुंबियांसाठी प्रार्थना करत असल्याचं म्हटलंय. माजी राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांनीही त्यांच्या तब्येतीविषयी काळजी व्यक्त केली आहे. मी आणि मिशेल बायडन कुटुंबाचाच विचार करत आहोत. कॅन्सर विरुद्ध लढा देण्यासाठी कुणीही जोपेक्षा अधिक प्रयत्न केलेले नाहीत. मला खात्री आहे की जो ही लढाई आपल्या नेहमीच्या दृढनिश्चयतेनं आणि नम्रतेनं लढतील. त्यांनी लवकरात लवकर आणि संपूर्ण बरं होण्यासाठी आम्ही प्रार्थना करतो, असं ओबामा यांनी म्हटलंय. बायडन हे ओबामा यांच्या काळात अमेरिकेचे उपाध्यक्ष होते. तसंच ओबामा यांनी 2016मध्ये सुरू केलेल्या कॅन्सर मूनशॉट प्रकल्पाचं नेतृत्वही त्यांनी केलं होतं. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही बायडन यांची प्रकृती बरी व्हावी यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत. Joe Biden यांच्या तब्येतीविषयी चिंता आहे. त्यांच्या तब्येतीसाठी आणि ते पूर्ण बरे व्हावेत यासाठी आम्ही प्रार्थना करतो. आमचे विचार डॉक्टर जिल आणि त्यांच्या कुटुंबियांसमवेत आहेत. दरम्यान बायडन यांच्यावर सध्या उपचाराचे विविध पर्याय विचाराधीन असल्याचं बायडन आणि त्यांच्या कुटुंबानं सांगितलंय. हा कॅन्सर हार्मोन संवेदनशील असल्यानं त्यावर उपचार होऊ शकतात, असंही माजी राष्ट्राध्यक्षांच्या कार्यालयानं म्हटलंय. Joe Biden यांना झालेला प्रोस्टेट कॅन्सर झपाट्यानं पसरणारा असून त्याचं ग्लिसन स्कोअर 10 पैकी 9 आहे. याचाच अर्थ त्यांचा आजार हायग्रेड प्रकारात मोडतो. या कर्करोगाच्या पेशी जलद गतीनं पसरू शकतात, असं तज्ज्ञ सांगतात.
हा पुरुषांमध्ये त्वचेमधील कॅन्सरनंतर दुसऱ्या क्रमांकाचा कॅन्सर आहे. US Center for Disease Control and प्रिव्हेन्शननुसार 100पैकी 13 पुरुषांना प्रोस्टेट कॅन्सर होऊ शकतो. प्रोस्टेट ही एक पुरुषांच्या जननेंद्रियाजवळ अक्रोडच्या आकाराची एक ग्रंथी असते. जेव्हा प्रोस्टेट ग्रंथींमधील पेशी अनियंत्रितपणे वाढतात तेव्हा हा कॅन्सर होतो. त्याची लक्षणं सहसा दिसून येत नाही. मूत्राशय आणि पेनिसला जोडणाऱ्या नलिकेवर परिणाम होईल इतकी ग्रंथी मोठी झाल्याशिवाय ती दिसत नाही. सतत लघवीला जावं लागणं, लघवी वेळी ताण येणं, लघवी पूर्ण झालीये असं न वाटणं अशी काही लक्षणं मानली जातात. वयपरत्वे हा कर्करोग होण्याची शक्यता असते. अनुवांशिकता आणि लठ्ठपणाही कारण ठरू शकतो. 65 ते 69 या वयोगटात हा कॅन्सर होण्याची शक्यता अधिक असते. भारतात प्रोस्टेट कॅन्सरचं प्रमाण 65 वर्षांवरील पुरुषांमध्ये अधिक असल्याचं इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चचा अहवाल सांगतो. दरम्यान बायडन यांच्या तब्येतीविषयी 2024च्या निवडणूक प्रचारापासूनच चिंता व्यक्त केली जात होती. निवडणुकीतील पराभवानंतर व्हाईट हाऊसमधून बाहेर पडल्यानंतर ते सार्वजनिक जीवनातही फारसे सक्रिय नव्हते. मात्र या आधीपासूनच गेले कित्येक वर्ष बायडन यांनी कॅन्सरवरील संशोधनासाठी सक्रिय पाठिंबा दिलाय. 2015मध्ये त्यांच्या मोठ्या मुलाचा मेंदूच्या कर्करोगामुळे मृत्यू झाला होता. 2022मध्ये त्यांनी आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर जिल बायडन यांनी कॅन्सर मुनशॉट उपक्रम पुन्हा सुरू केला. या उपक्रमाचा उद्देश 2047 पर्यंत कॅन्सरनं होणारे 40 लाखाहून अधिक मृत्यू रोखण्यासाठी संशोधनाला गती देणं हा होता. या उपक्रमाच्या प्रचारावेळी बायडन यांचा एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. त्यांच्या डेलवेअर या राज्यातील तेलामुळे होणाऱ्या प्रदूषणाविषयी त्यांनी चिंता व्यक्त केली होती.
And because it was a four-lane highway, accessible, my mother drove us rather than walk.
तो एक चौपदरी महामार्ग होता. आमची आई आम्हाला त्यावरून चालू द्यायची नाही. ती आम्हाला कारनंच सोडायची. जेव्हा पहिला बर्फवर्षाव व्हायचा तेव्हा खिडक्यांवर बर्फावर एक प्रकारचा थर जमा झालेला असायचा.
And guess what? First frost, you know what was happening?
थोडक्यात माझ्यासह अनेक लोकांना याच तेलाच्या प्रदूषणामुळे cancer झालेला असू शकतो.
It had to put on the windshield wipers to get literally the oil slick off the window.
कदाचित आपण त्याच्याबरोबरीनेच वाढलेलो आहोत असं मला वाटतं आणि म्हणूनच आपल्या देशात कॅन्सरचं प्रमाणही वाढतंय.
That's why I and so many other people I grew up have cancer, and why cancer for the longest time, Delaware had the highest cancer rate in the nation.
आपल्या जीवनात कॅन्सर रुग्णांसाठी लढा देणाऱ्या बायडन यांनाच कॅन्सरनं गाठलं हा एक विचित्र योगायोग आहे. त्यांच्या तब्येतीसाठी आता जगभरातूनच सदिच्छा व्यक्त केल्या जात आहेत. Bureau report, NDTV Marathi.